Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे सर्दी खोकला स्पेशल झणझणीत असा चण्याचा काढा. आता ते मी चणे भिजवून घेतलेले आणि त्याला असे मोड काढून घेतले. मोड काढल्यामुळे कसं चवीला खूप छान वाटतं, चांगलं वाटतं हे काढा. आता मी हे काय करते, पहिलं धुवून घेतले आहेत मी, हे उकडून घेते. 5 ते 6 शिट्या करून घेणार आहे आणि चणे कसे लवकर उकडले जात नाही. आता कुकरमध्ये घालते आणि हे उकडून घेते. मी चणे शिजत ठेवलेत, कुकरला लावलेत, तो पण आपण त्यासाठी लागणारा मसाला काढून घेऊ. तर त्यासाठी बघा मी इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, ओलं नाही घेतलं आहे, सुकंच घ्यायचं, त्याने छान होतं. हे एक कांदा असा पातळ चिरून घेतला आहे उभा, आलं घेतलं आहे अर्धा इंच, 7-8 लसूणच्या पाकळ्या आहेत, लसूण थोडं जास्त घ्यायचं, अर्धा चमचा जिरा आहे, 8 ते 10 काळी मिरी घेतली आहेत, 5 ते 6 लवंग आहेत, अर्धा चमचा बडीशोप आहे आणि एक हा दालचिनीचा तुकडा आहे. हे मसाले मला आता हे सर्व भाजून घेते मी, एक एक करून भाजून घ्यायचे. गॅसवर मी तवा ठेवला आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं खोबरं भाजून घेते, सुकं खोबरं. गॅस कमी ठेवायचा, सुकं खोबरं कसं नाही तर जळतं लगेच, आणि भाजून घ्यायचं. तुम्हाला जर आमटी जास्त काढा करायचा असेल तर खोबरं थोडंसं जास्त घ्या. मी आता कसं एक वाटी चणे भिजत घातलेले आणि थोडं पातळसरच करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, त्याच्यामुळे मसाला थोडा कमी असला तरी चालेल. असं सतत ढवळत राहायचं खोबरं आणि भाजून घ्यायचं. इथे आता खोबरं भाजलं गेलं आहे, लाल झालं तर मी काढून घेते. इथे मी खोबरं काढून घेतलं भाजलेलं. आता परत मी कांदा घालते त्यामध्ये, तव्यामध्ये थोडंसं तेल घालते, अर्धा चमचा एवढा. गॅस मिडियम ठेवायचा आणि कांदा पण असा भाजून घ्यायचा आहे. इथे आता कांदा तर कसा थोडासा भाजला गेला आहे, लाल झाला आहे थोडा, त्यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचे आणि ते पण भाजून घ्यायचे कांद्यासोबत. इथे आता कांदा पण भाजला गेला आहे, लाल झाला आहे. आता मी कांदा पण काढून घेते. इथे मी कांदा काढून घेतला आणि जे आपण आता खडा मसाला घेतलेला गरम मसाला, ते गॅस कमी करायचा एकदम आणि भाजून घ्यायचे. पहिलं मी काळा मिरी, लवंग आणि दालचिनीचा तुकडा टाकला आहे. इथे मी दालचिनी, लवंग आणि टाकलेली. आता हे बडीशोप आणि जिरं टाकून घेते घालून आणि ते भाजायचं आहे. इथे हा गरम मसाला पण भाजला गेला आहे, जास्त करपवायचा पण नाही आहे.
अशी दालचिनी वगैरे फुलली गेली पाहिजे चांगली. तर आता मी काढून घेते. इथे मी मसाला भाजून थंड करून घेतला आहे. आता हे मिक्सरला मी बारीक वाटून घेते. पाणी घालायचं थोडंसं आणि वाटून घ्यायचं. आता हे मी बाजूला ठेवते. इथे मी चणे उकडत ठेवलेले आणि ते थोडे काढून घेतले आहेत, असे शिजले गेले छान असे. आणि हे पण आपल्याला थोडेसे असं वाटून घ्यायचे, एकदम बारीक वाटायचं नाही आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे. आता हे पण मी वाटून घेते.
इथे मी वाटण घातलं, एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आहे फक्त. असं भाजलेलं आहे त्याच्यामुळे काही जास्त परतायची जरूर नाही आहे. एखादा मिनिट मी परतून घेतलं वाटण आणि जे आपण चणे शिजवून घेतलेले ते घालून घ्यायचे. गॅस आता मी फास्ट करते. आणि आपण जे आता चणे वाटून घेतलेले, जाडसर वाटून घेतलेले बघा, जास्तही बारीक नाही करायचं, असं जाडसरच ठेवायचं थोडंसं, आणि तेही घालून घेते मी. इथे मी अजून थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमच्यापेक्षा थोडंसं मीठ कमी घातलं आहे. मिक्स करून घेते. एवढी पातळच ठेवले मी, जास्तही घट्ट नाही करायचं, पण काढा हा कसा पियाला छान वाटतो असं. आणि आता मी शिजवून घेते.
इथे चण्याचा काढा मी शिजत ठेवलेला आणि मस्त तरी आली एकदम छान अशी. आणि ते शिजला गेला आहे, झाला आपला चण्याचा काढा. सर्दी खोकल्यासाठी एकदम उपयुक्त असा आहे. थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाच्या दिवसामध्ये सर्दी झाली ना की असा काढा बनवून पियायचा. घट्ट नाही करायचा जास्त, असं पातळच ठेवायचा. पातळ पियाला छान वाटतं असं. इथे आपला आता हा झणझणीत असा चण्याचा काढा तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करते. इथे आपला हा काढा आता तयार झाला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी चण्याच्या काढ्याची आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.